खास करून या सभेला उपस्थित असलेले धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकरजी, सर्वजण मोठ्या संख्येनं इथं उपस्थित झालात. 7 तारखेला आपल्या सर्वांना विनंती करतो की लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये पंजा समोरचं बटन आपण दाबावं आणि शेजारी धाराशिवमध्ये 7 तारखेला मशाली समोरचं बटन दाबून आपण सर्वांनी या दोन्ही
आदरणीय भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजीरावजी काळगे साहेब यांच्या प्रचारार्थ या प्रचारसभेचं आयोजन आपण या ठिकाणी केलं. या प्रचारसभेला उपस्थित असलेले माजी मंत्री आणि कैलासवासी विलासराव देशमुख साहेबांना सावलीप्रमाणे साथ देणारे आणि साहेब जरी पुढं असले तरी मला वाटते नियोजन नावाचा प्रकार जर कुठून शिकायचा असेल तर मला वाटते त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब. या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले माजी मंत्री आणि धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आम्हाला धाराशिवला करण्यासाठी ज्यांनी लाख मोलाची मदत केली असे माजी वैद्यकीय शिक्षण मंत्री सन्माननीय अमित भैया देशमुख साहेब, ज्यांच्यामध्ये आम्हाला नेहमी विलासरावजी देशमुख साहेबांची छबी दिसते. आदरणीय आपल्या ग्रामीणचे आमदार धीरज भैया देशमुख साहेब, मला वाटतंय साहेब आज योगायोग असा आहे की अमित भैयांनी 7 ते 8 सभा घेतल्या, आपलीही सभा झाली आणि धीरज भैयांनी माझ्या मतदारसंघात आज सभा घेतली. म्हणजे आज पूर्ण सगळ्याच्या सगळ्यांच्या सभा माझ्या लोकसभा कार्यक्षेत्रामध्ये झाल्यात. त्यामुळे माझी अधिकची जबाबदारी होती की मुरुडला येणं. आज मंचावर उपस्थित असलेले त्र्यंबक नाना बिसे, आबासाहेब पाटील, समदभाई पटेल, दिलीपदादा नाडे, नाडे साहेब, तुम्ही आत्ताच मला लातूर कसं सुधारलंय, मुरुड कसं सुधारलंय, दादा हो दादा, लातूर कसं सुधारलंय, मुरुड कसं सुधारलंय हे सांगितलंय. माझी विनंती आहे की लातूर आणि मुरुड सारखं पुढं जाण्यासाठी थोडं शेजारी आमच्याकडे लक्ष ठेवा, कारण जुनं 40 वर्ष लक्ष देऊन तुम्ही बघितलंय. जर आमच्याकडे लक्ष दिलं तर निश्चित लातूर इतकं म्हणत नाही पण लातूरच्या जवळपास तरी कुठं न्यायचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. असे सन्माननीय दिलीपदादा नाडे साहेब, सन्माननीय BN दादा डोंगरे साहेब, व्यासपीठावरील सगळ्याच मान्यवरांची क्षमा मागतो आणि आदरणीय व्यासपीठ असा आपल्या सर्वांचा मी या ठिकाणी नामोल्लेख करतो. आज वेळ फार कमी आहे. आजच देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब धाराशिवला आले होते आणि आल्यानंतर मला अशी अपेक्षा होती की 2022 पर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करतो अशा पद्धतीचं आश्वासन त्यांनी दिलं होतं आणि निश्चितपणे ते दुप्पट झालंय का नाही ह्याच्यावर त्यांच्या भाषणात कुठंतरी उल्लेख येईल, पण एक शब्द चकार त्या ठिकाणी आला नाही. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी त्यावेळेस सांगितलं होतं की कॅबिनेटच्या पहिल्या मीटिंगमध्ये शेतकऱ्याची सगळीच्या सगळी कर्जमाफी आम्ही करतो, पण ती झाली नाही आणि त्याच्याबद्दल एक चकार शब्द सुद्धा त्या ठिकाणी आला नाही. त्यांनी आपल्याला शब्द दिला होता की महागाई कमी करतो, पण मला वाटतं 400 रुपयाचं सिलेंडर आता 1100 रुपयाच्या घरात गेलंय. आणि नरेंद्र मोदी साहेबांचंच एक भाषण आहे 2014चं की तुम्ही मतदानाला जात असताना जे वाढलेले सिलेंडरचे भाव आहे 400 असतानाचं, तर तुम्ही सिलेंडरला नमस्कार करा आणि मग मतदानाला जावा. मला वाटतंय आता आज नेमकी त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया होती की 1100 रुपयाला सिलेंडर झाल्याच्या नंतर शेगडीला दंडवत घालून सिलेंडर डोक्यावर घेऊन मतदानाला जावा असं काही सांगतील वाटलं होतं, पण तसं काही सांगितलेलं नाही त्यांनी. आज या ठिकाणी तरुण युवक आहेत, वेदांता फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प जो की महाराष्ट्रात आला.